नमस्कार, मी ज्योती शिरगारे, कर्वेनगर, पुणे येथून बिझनेस बिलॉंग करते. आपल्याकडे ह्या सुनीताताई आलेल्या आहेत आणि त्यांना जबरदस्त रिझल्ट आलेला आहे थायरॉइडवरती. त्यांची 100 mgची गोळी 75 mg एक महिन्यामध्ये झालेली आहे. तर ताई, तुम्ही काय काय प्रॉडक्ट घेतले?
मी नारीप्रिया, acaisona आणि सीबकथॉर्न, नारी सत्व आणि आरोग्यवर्धिनी.
सीबकथॉर्न आणि आरोग्यवर्धिनी.
मला हे प्रोडक्ट दिलं होतं आणि हे मला थायरॉइडसाठी दिले होते, पण मला एका महिन्यातच चांगला रिझल्ट आला. म्हणजे 100ची गोळी 75 झाली आणि बाकीचे जे त्रास होते सगळे थायरॉइडमुळे ते विशेष म्हणजे माझे खूप माझे अंग दुखायचं, पोटाचे तक्रारी होत्या, हाडं दुखत होती, दिवसभर असं म्हणजे हे नव्हतं वाटत, म्हणजे फ्रेश वाटत नव्हतं, सारखं म्हणजे असं सुस्तवल्यासारखं वगैरे व्हायचं.
म्हणजे काय काय त्रास होते तुम्हाला? म्हणजे आधी काय व्हायचं तुम्हाला?
तर ते सगळे माझे रिझल्ट चांगले आले, त्यामुळे मी अजूनही कंटिन्यू 6 महिने झाले घेतीये. आणि मला सूज होती, चेहऱ्यावर सूज होती आणि वजनही त्यांनी म्हणजे हलकं झालेलं आहे.
सूज होती तुमच्या चेहऱ्यावर बरीच का?
त्यामुळे मला असं वाटतं की मी यूज केले थायरॉइडसाठी, सगळ्यांनी हे यूज करावं, थायरॉइडसाठी छान रिझल्ट आहे आणि sunedge product पण खूप छान आहे.
Thank you.